नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये आता खरं तर प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचाराचे शेवटचे काही दिवस बाकी आहेत आणि हे सगळे होत असताना या संपूर्ण प्रचारामध्ये ज्या नावाची सर्वाधिक चर्चा राहिलेली आहे किंवा आताही होत आहे ते नाव म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या अबोली मयूर ढोरे. खरं तर फक्त निवडणूकच नाही, निवडणुकीच्या कित्येक दिवस कित्येक महिने अगोदर त्या स्वतः वडगाव शहरामध्ये भावी नगराध्यक्षा म्हणून त्यांची चर्चा होत होती आणि अखेरीस जेव्हा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडून निवडणुकीसाठी अधिकृत उमेदवारी मिळाली त्यानंतर मात्र त्यांनी त्यांच्या प्रचाराचाही वेग वाढवला आणि जनसंपर्कासाठी त्या थेट रस्त्यावरती उतरलेले आपल्याला दिसतात. वडगाव शहर हे संपूर्ण मावळ तालुक्याचं महसूल केंद्र म्हणून पाहिलं जातं. या महसूल केंद्राच्या ठिकाणी आज अनेक समस्या आहेत, अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. या सर्व समस्यांना घेऊन अबोलीताई नेमकं काय विजन, काय धोरण घेऊन लोकांपुढे जात आहेत आणि का ते या राजकारणाच्या पटावरती आलेले आहेत, हे सगळ्या संदर्भात आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. माझा पहिला आणि थेट प्रश्न तुम्हाला आहे, तुमचे मिस्टर मयूरदादा ढोरे हे या वडगाव शहराचे नगरपंचायतीचे पहिले नगराध्यक्ष होते, आताही बहुतेक ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. तुमचे मिस्टर, तुमचे पतिदेव स्वतः निवडणुकीमध्ये असताना, ते या समाजकारणामध्ये असताना तुम्ही देखील या ठिकाणी कसं काय एंटर केलं का?
अ, गेली दहा वर्ष माझे मिस्टर हे राजकारण म्हणजे समाजकारण करतात. ते समाजकारण करायचं असेल तर आपल्याला राजकारणाशी तडजोड म्हणजे जोडावंच लागतं, कारण आपण लोकांपर्यंत पोहोचायचंय तर आपल्याला काहीतरी राजकीय आपल्याला काहीतरी स्तर असावं लागतं की जेणेकरून आपण लोकांना मदत करू शकतो.
बरोबर, बरोबर.
तसंच त्यांनी पाच वर्ष जे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले, अपक्ष उभं राहून निवडून आले आणि त्यांचं जे काम बघितलं, जवळून बघितलं मी, आणि त्यांचे ते बघता बघता मला पण आवड निर्माण झाली आणि मी पण त्याच्यात उतरले. महिलांसाठी कामं केली. मोर्या महिला प्रतिष्ठानची स्थापना केल्यावरती अध्यक्षपद मला होतं आणि मी प्रत्येक महिलेसाठी त्यांना काही ना काही रोजगार किंवा त्यांची काही प्रशिक्षणाची आवड असेल या कामातून मी त्यांना जोडले गेले आणि प्रत्येक महिला ही मला ओळखते वडगावची. त्याच्यामुळे मला असं वाटलं की आता मिस्टरांनी तर पाच वर्षामध्ये त्यांना तीन वर्ष भेटली, कारण दोन वर्ष कोरोनामध्ये गेली. त्यांची काही स्वप्न होती आणि जसं महिला प उमेदवारी पद लागलं नगराध्यक्ष पदाचं, तर मला पण त्याची इच्छा आली की आपण पण उभं राहावं, आपण काम करतोय, माझे मिस्टर काम करतोय, ते समाजाला काहीतरी आपण देणं आहे, त्यामुळे मी पण त्यात उतरले.
खरं तर तुम्ही मोर्या महिला प्रतिष्ठानचा उल्लेख केला. संपूर्ण वडगाव शहरामध्ये मोर्या महिला प्रतिष्ठानचं एक वेगळी ओळख, वेगळी चर्चा आहे. या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर महिलांचं संघटन तुमच्यासोबत असलेलं दिसतं. म्हणजे खरं तर मावळ तालुक्यामध्ये असं म्हटलं जातं किंवा एक चित्र दिसतं की आमदार सुनील शेळके यांच्या पाठीमागे महिलांची खूप मोठी ताकद आहे. वडगाव शहरामध्ये मात्र ती परिस्थिती तुमच्या बाबतीत दिसते. का महिला तुमच्या सोबत आहेत इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये? काय नेमकं तुम्ही त्यांच्यासाठी काम करता?
आम्ही महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले, प्रशिक्षण दिली आहेत. त्यांना काही शिकायची आवड असेल ते आम्हाला येऊन सांगतात. तर ज्याप्रमाणे आम्ही प्रत्येक प्रशिक्षण ज्या महिला घरगुती करू शकतात, आरी वर्क असू, मेकअप असू किंवा त्यांना वेगवेगळ्या साडीला गोंडे, असे अनेक प्रशिक्षणं दिली. आमचं वर्षभर काम चाललेलं असतं. तर महिलांनी अशी पण इच्छा केली की आम्हाला ताई टू व्हीलर शिकायची, फोर व्हीलर शिकायची. त्यांना टू व्हीलरचे आपण पास काढून दिलेत वेगवेगळे प्रकारचं. तर त्यामुळं महिला ह्या खूप जोडलेल्या आहेत माझ्याबरोबर. आणि गेली पाच वर्ष मी काम करत असताना आमच्या प्रतिष्ठानमध्ये दोन हजार सभासद महिला आहेत. या सर्वजणी आम्ही जो जो कधी पण कार्यक्रम घेतला महिलांसाठी किंवा पैठणीचे खेळ असो, महिलांसाठी पाककला स्पर्धा असो किंवा महिलांना मोठमोठे प्रशिक्षण दिले, तेव्हा एक दिवसीय सेमिनार होता, त्यात सुद्धा सुनीलांना आणि सारिकाताई आल्या होत्या. म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला अण्णांनी आणि सारिकाताईंनी आम्हाला भेट दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला जवळून बघितलेलं आहे की आम्ही काम करतोय. आरोग्यविषय असो, शिबिर असो किंवा घरोघरी जाऊन मी त्यांना भेट दिली असेल किंवा त्यांचे डोळ्याचे ऑपरेशन असतील, त्याचबरोबर वेगवेगळे छोटे हृदयाचे ऑपरेशन असतील, असं खूप मुलांचे पण ऑपरेशन केले. त्यामुळे मी वडगावमधील महिलांना जोडलेलं आहे.
खरं तर तुम्ही आता बोलताना म्हणालात की आमदार सुनील शेळके, सारिकाताई नेहमी तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असतात. खरं तर हे गूढ आहे, संपूर्ण मावळ तालुक्याला, वडगाव शहराला गूढ आहे की आमदार सुनील शेळके आणि सारिकाताई यांचं तुमच्यावर एवढं विशेष प्रेम का आहे, काय कारण आहे?
का तर आम्ही सुनीलांना शेळके आणि सारिकाताई यांच्या पावलावर पाऊल ठेवून जसं ते प्रत्येक घरोघरी पोहोचले तसं आम्ही पण दोघं नवरा बायकोंनी काम केलं. वडगावमधील प्रत्येक घरात पोहोचलेलो आहोत आणि जसं सुनीलांना आणि सारिकाताई काम करतात त्याचप्रमाणे आम्ही काम केलेलं आहे आणि हे त्यांनी जवळून बघितले. त्यामुळे त्यांना माहिती की आम्ही प्रत्येक घरात पोहोचलेलो आहोत आणि या सर्व घरापर्यंत पोहोचल्यामुळेच अण्णांचा आशीर्वाद आम्हाला.
आता अण्णांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे, परंतु आता जनतेचा आशीर्वाद मागण्यासाठी जेव्हा तुम्ही त्यांच्यापर्यंत जाताय, त्यांच्या दारामध्ये जाताय, काय तुमचे विजन आहे या वडगाव शहराच्या मध्ये? कारण वडगाव शहरामध्ये आज अनेक प्रश्न आहेत. खरं तर मयूर ढोरे जेव्हा तुम नगराध्यक्ष होते त्या काळातही त्यांनी अनेक विकास कामं केली, पण आजही वडगाव शहरात अनेक प्रश्न आहेत. कचऱ्याचा प्रश्न असेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, या वडगावच्या संदर्भात तुमचं विजन काय एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून?
गेल्या पाच वर्षात माझे मिस्टर जेव्हा नगराध्यक्ष होते त्यांनी पूर्ण आरसाच बदललाय वडगावचा. जिथे जिथे रस्ते नाही, लाईट नाही, पाण्याची सोय सर्व केलं आहे, पण तरी पण अजून काही राहिलं आहे. कारण नाना नानी पार्क असू, स्वच्छतागृह असू महिलांसाठी, आपल्या वाहतूक कोंडी जी होती त्याचा प्रश्न असून परत कचऱ्याचा प्रश्न मोठा आहे, तो पण मार्गी लावायचा आहे. तर असे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि ते अजून करायचे बाकी आहेत.
निवडणुकीच्या मध्ये तुमच्या समोर जरी एक नौका उमेदवार असला तरी खूप मोठी ताकद तुमच्या समोर आहे. ती ताकद आता म्हणजे पूर्ण जोरामध्ये तुमच्या विरोधात प्रचारही करत आहे आणि निवडणूक जिंकण्याचा चंग त्यांनी देखील बांधलेला आहे, तुम्ही देखील बांधलेला आहे. या संपूर्ण राजकारणाला कशा पद्धतीने उत्तर देणार?
तर जेव्हा निवडणूक होईल आणि जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा समजेलच, कारण पूर्ण वडगावचा आशीर्वाद माझ्या आणि मिस्टरांच्या मागे आहे.
नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना एवढंच सांगू इच्छिते इच्छिते की दोन तारखेला जेव्हा मतदान आपण करणार आहात तर ते विकासाच्या जोरावर, म्हणजे जे विकास करतात ते त्यांच्यासाठी करा. आणि आम्ही आणि माझे मिस्टर माझे मिस्टर आणि नेहमीच वडगावसाठी करतच राहणार आहोत. तर एवढंच सांगन की विकासाला मत द्या.
विकासाला मत द्या अशा पद्धतीचं आव्हान या ठिकाणी अबोली मयूर ढोरे यांनी वडगावकरांना केलेलं आहे आणि वडगावकरांनी ठरवायचं की आता त्यांनी कुणाला मतदान करायचं आणि कुठल्या बेसिसवरती करायचंय. तुम्हाला निवडणुकीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा दैनिक मावळकडून. धन्यवाद.